हमाल मापाड्यांच्या आडमुठ्या भूमिकेमुळे अनेक दिवसांपासून नाशिक जिल्ह्यातील कांदा मार्केट बंद आहे. हमाल मापाड्यांची बेकायदेशीर मागणी आणि दादागिरी मोडून काढण्यासाठी शेतकरी आणि व्यापारी मिळून कृषी उत्पन्न बाजार समिती बाहेर कांदा व्यापार सुरू करतील, असा इशारा स्वतंत्र भारत पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अनिल घनवट यांनी दिला. महाराष्ट्रातील पणन कायद्यानुसार पाच जून दोन हजार सोळा पासून फळे, फुले आणि भाजीपाला नियमन मुक्त करण्यात आला. या शेती उत्पादनांची विक्री शेतकरी बाजार समिती बाहेर कुठेही करू शकतात. बाजार समितीचे कुठलेही बंधन किंवा नियम त्याला लागू नाहीत. बाजार समितीला सेस देण्याची पण गरज नाही, कारण बाजार समितीची कोणतीच सेवा शेतकरी आणि व्यापारी घेणार नाहीत. व्यापारी आणि शेतकऱ्यांनी मिळून बाजार समिती बाहेर कांदा संकलन केंद्र सुरू करून तेथे कांदा खरेदी विक्री सुरू करावी, याला कोणताही कायदेशीर अडथळा नाही. असे केल्यास शेतकऱ्यांचा मोठा आर्थिक फायदा होणार आहे आणि हमाल आणि मापाड्यांच्या जाचातून आणि दादागिरीतून सुटका होणार आहे. व्यापाऱ्यांना सेसही द्यावा लागणार नाही आणि शेतकऱ्यांच्या कांद्याला दोन रुपये जास्त दरही देता येईल, असे घनवट यांनी यावेळी पुढे बोलताना स्पष्ट केले. बाजार समितीत निवडून जाणारे संचालक हे शेतकऱ्यांचे प्रतिनिधी आहेत, परंतु ते शेतकऱ्यांपेक्षा व्यापारी आणि हमाल मापाड्यांचेच हित पाहतात, हे दुर्दैवी असल्याचेही घनवट यांनी यावेळी नमूद केले.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.